The news line, अचूक वेधक.
श्री सलीम मुजावर, आदर्श समाजसेवक. काळपटलावर भला माणूस अशी आदर्शाची ओळख निर्माण करणे सर्वांनाच सहज साध्य होत नाही. केवळ माणुसकीच्या जोरावरच खऱ्या अर्थाने समाज मनावर राज करता येते. जीवनातले ध्येय ठरवून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर आपण निर्धाराने मात केली. कर्मवीर अण्णांनी दिलेल्या स्वावलंबी शिक्षणाचा मंत्र आपण अंगीकारला. नोकरीच्या मागे न लागता आरोग्य देणाऱ्या औषध विक्रीचा व्यवसाय सुरू केला. श्रम सातत्य, विनम्रता व प्रामाणिकपणाच्या जोरावर व्यवसाय यशस्वी केला. व्याधी विकार बरी करणारी औषधे विकण्याबरोबर आपण सामाजिक आरोग्याबाबतही नेहमीच सजग, तितकेच संवेदनशील आहात. समाजहिताची भावना आपल्या वागण्या बोलण्यातून सहज जाणवते. विनयशीलतेने व हसतमुखाने आपल्या हातून ग्राहक सेवा घडत आहे. वेदनाग्रस्त, चिंताग्रस्त होतकरू व पापभीरू चेहरे ओळखण्याचे खास कौशल्यही आपणास अवगत आहे. गुणग्राहक व संवेदनशील राहून प्रपंचे सुखे करावा परी काही परमार्थ वाढवावा या संतवचनाला आपण खऱ्या अर्थाने कृतीत उतरविण्यात यशस्वी झाला आहात. अनेक होतकरूंच्या जीवनाला आधार देण्याचा जणू आपणास छंद लागला आहे. समाज चांगले परिवर्तन व्हावे यासाठी जीवनरेखा या अर्थवाहिनीच्या माध्यमातून आपण आर्थिक व सहकार क्षेत्रातही कार्यरत आहात. सेवाभावाने मानवतावादी कार्य करणाऱ्या रोटरी, हिरकणी सारख्या संस्थांच्या माध्यमातूनही आपण समाजकार्यात नेहमीच अग्रभागी असता. अनेक सामाजिक संस्था व सेवाभावी व्यक्तींशी आपुलकीचे व स्नेहाचे ऋणानुबंध आहे. भैया या बिरुदावलीला आपण कृती आणि उक्तीद्वारे परिपूर्ण न्याय देत आहात. पूर, दुष्काळ, भूकंप, कोरोना अशा अनेक प्रकारच्या संकटग्रस्त व गरजूंसाठी आपण देवदूत ठरला. त्यांना सहकार्य करण्यासाठी आपण नेहमीच तत्परता दाखवली. सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक उपक्रमांना आपण सढळ हस्ते मदत करता. अनेक गुणी खेळाडूंनाही आपले सहकार्य व प्रोत्साहन मिळत असते. वृद्ध, निराधार, अपंग व दुर्बलांसाठी तर आपण आशेचा किरण असता. समाज ऋणाची भावना, दानशूरता, गुणग्राहकता, वक्तशीरपणा, श्रमनिष्ठा, शिस्त, सौजन्य, सभ्यता अशा अनेक सद्गुणांच्या रंगाने आपण अनेकांच्या जीवनातील आकाशात अमृतमय आनंदाचे सप्तरंगी इंद्रधनुष्य साकारले आहे. आपल्या प्रेरणादायी कार्याचा गौरव म्हणून आदर्श समाजसेवक हा पुरस्कार आपणास देताना आम्हास मनस्वी आनंद होत आहे.
त्याच्याही पलीकडे नक्कीच वाखाणण्याजोगं असणारं हे काम आदरणीय सलीमभाईंच्या माध्यमातून आपल्या सर्वांना नक्कीच ज्ञात आहे. असं हे वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व, प्रभुत्व नव्हे नव्हे तर आमच्या सर्वांचं हे लाडकं आदर्श व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं म्हणायला हरकत नाही. आदरणीय प्रमुख अतिथींच्या माध्यमातून हस्ते या ठिकाणी त्यांना आदर्श समाजसेवक पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. The news line यांच्या वतीने दिला जाणारा हा आदर्श समाजसेवक पुरस्कार आदरणीय सलीमभाई मुजावर कराड आपणास या ठिकाणी प्राप्त झाला. नक्कीच आम्हा कराडकरांचा एक
The news line, अचूक वेधक.